हो बेकार में ना इसकी उसकी पगड़ी उछालो, तो बेकार में ना इसकी उसकी पगड़ी उछालो और अच्छे दिन का नया इतिहास रचा लो, रचा लो। अबे खुद की जान तो कोई भी बचा सकता है मनोज राजा, अगर जीना है शान से तो पहले संविधान बचा लो.
जीना है शान से तो पहले
आकाश भाई,
संविधान बचा लो.
तुम्ही आपले जयभीम वाले सभी लोक जयभीम वाले आहे ना? हात वरती करा, किती लोक आहेत जरा. हा, तुमची तब्येत चांगली आहे. Akash Raja goshavi साहेब त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचावर येण्याची कृपा करावी. हा, जो बाबासाहेब ने भारत का संविधान लिखा है. आता या आपल्या स्टेजवर बऱ्याचशा मुली भीमगीतावर डान्स करून गेल्या. काय रे काका, जय भीम. माय अंकल ज्यांनी हाफ पॅन्ट होतो तेव्हापासून पैसे देतात, अशी माय जयेंद्र तानाजी खडसे यांच्याकडून 50 रुपयाची भेट आली. टाळ्यावरून स्वागत करा. फार उत्कृष्ट ढोलक वाजवतात आणि हा वारसा त्यांच्यामुळेच आम्हाला मिळाला. जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधान भारतीय राज्य घटनेच्या विरोधात आज या देशातले काही लोक, गद्दार लोक, त्यांची चळवळ, त्यांचं काम या भारतीय संविधानाच्या विरोधामध्ये चालू आहे. आता आता काही मतामतात आता तर भोगत आहेत. तुम्ही ऑनलाईन म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब याच्या माध्यमातून तुमचे लक्ष देणार. भारत में रहना होगा तो हमको धमको करना होगा.
डायरेक्ट बोलणार नाही काकाजी, कारण की बंदिस्त आहे. कारण हा भारत देश एका समुदायाचा नसून या भारतामध्ये सर्व 18 पगड जातीचे लोक राहतात आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमामधून सर्व जनतेला त्यांचे मूलभूत अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान देते. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं सर्व जाती धर्मासाठी भारतीय राज्यघटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. माझा एक बॉलिवूडचा ऍक्टर भोगत होता अनुपम खेर नावाचा, तो म्हणत होता की म्हणे या भारताचं संविधान जुनं झालं ते बदललं पाहिजे. काही हरकत नाही अनुपम खेर साहेब, या भारताचं संविधान जुनं झालं ते बदललं पाहिजे. मग त्या मायचा नवराही जुना झाला तोही बदलला पाहिजे. त्या लोकांच्या मागे लागला राजे सांगा, क्योंकि संविधान हमारा रुतबा है. जे संविधान सर्व जाती धर्माला त्यांचे अधिकार प्राप्त करून देते ते संविधान. आणि या गावामध्ये सर्व 18 पगड तेली कुणबी मांग भंगी बौद्ध चामार पाटील माळी सर्व जाती धर्माच्या लोकांना माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे माझा हिंदू बांधव, ज्याप्रमाणे तुमच्या घरामध्ये तुम्ही महाभारत रामायण ठेवता, त्याच महाभारत रामायणच्या बाजूला भारतीय संविधान सुद्धा तुमच्या घरात असलं पाहिजे. पण ते पूजण्यासाठी नाही, वाचण्यासाठी असलं पाहिजे. महाभारत वाचण्याचा अधिकार सुद्धा तुम्हाला भारतीय संविधान देते. जर बाबासाहेबांनी संविधान जर लिहिलं नसतं, राज्यघटना जर लिहिली नसती, तर प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना त्यांचे मूलभूत अधिकार त्यांना मिळाले नसते. म्हणून म्हणतोय, आज जर आम्हाला जिवंत राहायचं, जगायचं असेल तर आपल्या येणाऱ्या पिढीला नाचणं नका शिकवू. नाचल्यानं काही परिवर्तन होणार नाही. नाचणं आपल्या लेकरांना शिकू नका, आपल्या लेकरांना शिकवा वाचणं. वाचल्यानंतर आपल्या समाजामध्ये परिवर्तन होईल, नाचल्यानं नाही होणार. म्हणून आपल्या येणाऱ्या पिढींना, जर आपल्या येणाऱ्या पिढींचं भविष्य जर आपल्याला उज्ज्वल घडवायचं असेल तर आपल्या समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी भारतीय संविधान वाचन करावं. कारण की आपस के शिकवे किले सब.
चव्हाण साहेब नांदुरा यांच्या वतीने 100 रुपयाची भेट आली. वा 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 माई बहीण, येतेच पण कधी ना कधी. जय भीम. वा बहिणीसाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या. आणि ते पण म्हणते क्योंकि कि अमन चैन सुकून से सरोकार नहीं है.
यहाँ से लाते हो
काका अमन एवढी तब्येत खराब असून तरी आलो तुमच्या शब्दाला तुम्हाला पाहून, नाही तर अटॅक याचे चान्सेस आहे. लिव्हरवर थोडी सुजन सांगितली आहे डॉक्टर म्हणे, एक महिना गाणं म्हणू नका म्हणे. त्यातलं जावंच लागतं, झोडपे खायची म्हटलं नाही तर इथं मेलं पुरते, दवाखान्यात मरायला पुरत नाही. अमन चैन सुकून से सरोकार नहीं है और भारत के जनता से जिन्हें प्यार नहीं है, नहीं है. अबे हाँ, जिसे इस भारत का संविधान मंजूर नहीं मनोज राजा, ऐसे कुत्ते को भारत में रहने का अधिकार नहीं है. ऐसे कुत्ते को भारत में रहने का अधिकार नहीं है. अधिकार बोलत जा कडा खराब तर भल्ले कसं कसं बोलता तुम्ही, हा? क्योंकि कि भाई परख नहीं सकते. मेरा भाई छोटा भाई, इनके ओर से 100 रुपए मिले, ताली बजा दो मेरे भाई के लिए. पसंद ना तुम्ही थोड़े कि परख नहीं सकते हीरे को गिराने वाले.
क्या कहने उस्ताद.
परख नहीं सकते हीरे को गिराने वाले, ऊपर उठ नहीं सकते औरों को गिराने वाले. कि मनोज राजा, मनोज राजा नहीं हटेगा भारत का संविधान, अबे जब तक जिंदा है ये बाबा साहब के घराने वाले. माझ्या मराठा भावा, माझ्या ओबीसी भावा, माझ्या बौद्ध भावा, माझ्या चमार भावा, सर्व धर्माच्या लोकांना म्हणतो की दादा, आपस के शिकवे गिले सभी, आपस के शिकवे गिले सभी, आपस के शिकवे गिले सभी. तो हिंदू, तो मुस्लिम, तो बौद्ध, अबे फेकाना तिकडे जाऊ दे ना, काय त्या जातीच्या मागे लागले, जातीमुळे कोणाचं भलं झालं. आपस के शिकवे गिले सभी, अपने दिलों से हटावो ना. मतलब सुनिए, आपस के शिकवे गिले सभी, अपने दिलों से, अपने दिलों से हटावो ना. तो फिर अब संविधान भीम का बचाओ.
1000 रुपये काढा आदरणीय आयोजक दिलीप काका धनगर यांच्या वतीने 1000 रुपयाची खरोखर भेट आली. टाळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी. ते पण म्हणतात की रामभाऊ वानखेडे साहेब यांच्याकडून सुद्धा 100 रुपये, आमचे काकाजी केले नाव, त्यांच्याकडून सुद्धा 200 रुपये मिळाले. क्योंकि के आपस के शिकवे गिले सब, क्योंकि काही लोक म्हणतात हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, किती दिवस करसा हिंदू मुस्लिम या जनतेचं भांडणच नाही. माझ्या पार्टीत दोन आहे, ओबीसी समाजाचाही आहे आणि मुस्लिम समाजाचाही आहे. साहेबाज भाई या दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. सोबतच बसतात, सोबतच जेवतात, काही दिवसात काही माहित नाही आता यायचं काय होईल. क्योंकि कि वो मुस्लिम दोस्त है दोस्ती में उभरता है, वो मुस्लिम दोस्त है दोस्ती में उभरता है और मोहब्बत के आईने में संवरता है.
क्या कहने उसका?
आजी ये बाबा साहब आंबेडकर के संविधान का कमाल है सारा, मैं आदाब करूं तो वो जय भीम करता है. मैं आदाब करूं तो जय भीम करता है. काका आता आता एक आरक्षणाच्या माध्यमातून एक क्लिप व्हायरल झाली होती. कमी शिकलेले बेअक्कल गोट्टे युट्यूब इंस्टाग्रामच्या माध्यमातून एक क्लिप व्हायरल केली त्यांनी की साहेब आम्हाला 2 रुपये किलो गव्हासाठी आरक्षण नाही पाहिजे, कारण म्हणे घोड्याच्या शर्तीमध्ये म्हणे गधे समोर चालले म्हणे. बरोबर आहे ना? ऐकलं तुम्ही? ते अडाणचोट हरामखोर पोट्ट्यांना म्हणतो जे कमी शिकलेले आहे की पर निकल जाए का 2 रुपये किलो चावलसाठी बाबासाहेबांना संविधान लिहिलं काय? का हो मा? बरोबर आहे ना? कधी टाकशील चमची 10 काही वांधा नाही. 2 रुपये किलो चावलसाठी बाबासाहेबांना या भारताचं संविधान नाही लिहिलं. म्हणून त्या कमी शिकलेल्या लेकरांना म्हणतोय की पर निकल जाए तो दुश्मनों को छाटते हैं और बाबा साहब की बात सपने में भी ना बांटते हैं. अबे 2 रुपए किलो चावल तो छोड़ो सपना जी, हम भोजन दान में भी बासमती चावल बांटते हैं. आखिरी मौका निकल जाएगा, आखिरी 2024 में, 2024 में आखिरी मौका है आप लोगों को. कुकडी घालून नका देऊ, बरोबर द्या. हा मौका जर निघून गेला तर येणारी पिढी गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही, 100% लिहून घ्या. कारण आखरी मौका निकल जाएगा, तू तू मैं मैं में फिसल जाएगा. गिरती इंसानियत को, गिरती इंसानियत को बढ़ करके आगे उठाओ ना, तो फिर संविधान भीम का बचाओ. कितने लोग भारत के संविधान को मानते हैं? जरा हाथ ऊपर कीजिए एक बार. जो हात वरती करणार नाही, मी समजेल की आसाराम बापूची औलाद आहे. आणि जास्त स्टँडर्ड माझ्यासमोर म्हणू नका, कारण बाबासाहेब एवढं स्टँडर्ड कुणीच नाही जगात आहे ना, मानता ना? मग तुम्ही भारतीय संविधान बदलू देणार आहे काय? कोणी जर आलंय, अबे कायले कोणाच्या साड्या घेता, कायले कोणाचा किराणा घेता, किती दिवस खासा, कायले गुलामीचं जीवन जगता? एवढं मोठं खदान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, दुसऱ्याची काय अवकात आहे? बरं, या वर्षी तुमच्या घरी कोणी येऊ, बरबाद करून टाका लेकायले, बरबाद. हा, एवढं काम आहे, 5 करोड रुपये टाका इथं लवकर. आणि वोट तुमच्या मतानं त्या इमानदार, काय की त्याच्या बापाचा पैसा थोडी येतो, त्याच्या बापाचा पैसा नाही, आपला बापाचा पैसा आहे. बाबासाहेबांनी भारतीय संविधान लिहिलं नसतं, त्यांनी अधिकार भेटला नसता. क्योंकि गुरूर ने कई लोगों को चक्कर में डाल रखा है और अपने दिल में मलाल पाल रखा है, रखा है. अबे गुरूर ने कई लोगों को चक्कर में डाल रखा है, अपने दिल में मलाल पाल रखा है. हमसे चार लोगों का घर नहीं संभाल सकता, लेकिन एक संविधान ने पूरे भारत को संभाल रखा है. नहीं बदलने देंगे कि संविधान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा. काय नाव मा? काऊन नाराज असतो? कमलाई बनसोड माझ्या आईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. म्हणा म्हणा, सगळ्या जण म्हणा, संविधान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद. बाकीचे कोण जेवलेले काय? सगळे तर प्लेटा घेऊन होते तिथं, आमच्यासाठी तर काहीच नाही ठेवलं तुम्ही. सगळेजण म्हणा, जे नाही म्हणतील त्याच्या तोंडात किडे पडतील. संविधान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद, जिंदाबाद, अरे जिंदाबाद. हो. क्यों? ये सबका कहना है शांति से रहना है, ये सबका कहना है शांति से रहना है, भारत के हर एक इंसान को। ये सबका कहना है शांति से रहना है, भारत के हर एक इंसान को। क्यों क्यों रहना है? दे ना सके जो माँ बाप भी. आपल्या आई वडिलांना आपल्याला जन्म दिला, फक्त 18 वर्षापर्यंत पाळलं आपल्याला, पण ये सबका कहना है शांति से रहना है, भारत के हर एक इंसान को. दे ना सके जो माँ बाप भी. ये देखिए, खरं जर बोललो तो सख्या मायली राग येते काका, बरोबर आहे ना? बरोबर आहे की नहीं है? क्योंकि है चांद सूरज जब तक ताबिंदा रहेंगे, है चांद सूरज जब तक ताबिंदा रहेंगे, तब तक ये मनुवादी शर्मिंदा रहेंगे। लेकिन मनोज राजा इतना ध्यान में रखना, अगर संविधान रहेगा तो हम जिंदा रहेंगे. सच बोलने वाले जुबा पे क्यों ताले हैं, सच बोलने वाले जुबा पे क्यों ताले हैं, भीम समंदर है बाकी नदी. सच बोलने ऐकायला नाही आलं बरोबर, आता काय करू मी, एकूण प्रॉब्लेम आहे. सच बोलने वाले जुबा पे क्यों ताले हैं, भीम समंदर है बाकी नदी नाले हैं. अबे आओ मनुवादी, ए जातिवादी आओ मनुवादी, देखो इन दीवानों को, आओ मनुवादी, देखो इन दीवानों को. क्या क्या?